फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण टोमॅटो पापड बनवले आहे. तुम्ही बघू शकता इतके मस्त असे चौपट फुलणारे आपले हे टोमॅटो पापड तयार झालेले आहेत, ते पण चौपट फुलणारे. तर एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असे हे पापड झटपट तयार होतात आणि ते पण कमी वेळेत असे मस्त पापड आपले तयार झालेले. तुम्ही बघू शकता तळल्यावर पण आपला पापड किती फुललेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा हा आपला पापड तयार झालेला आहे. म्हातारे माणसंही खातील आणि लहान मुलंही आवडीने खातील अशी, त्याची टेस्टही खूप एकदम अशी भन्नाट लागते. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी 4 ते 5 टोमॅटो घेतलेले, ते धुवून घ्यायचे आणि शक्यतो टोमॅटो घेताना लाल कलरचेच बघून घ्यायचे. अशा पद्धतीने चांगले चेक करून घ्यायचे आणि व्यवस्थित असे धुवून घ्यायचे. आणि मग ह्या टोमॅटोंचे आपल्याला देठ काढून नंतर आपल्याला त्यांचे काप करून घ्यायचे. तर शक्यतो मोठे मोठेच काप करा, कारण आपण याची पेस्ट तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यात नंतर आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची. तर अशा पद्धतीने सगळे जे मोठे आपल्याला लहान मोठे करता येईल असे मोठे मोठेच काप तयार करून घ्यायचे. तर कमीत कमी मी 4 टोमॅटो वापरले. तर हे 4 टोमॅटो अर्धा किलो पिठासाठी भरपूर होऊन जातात. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला याची चांगली फाईन पेस्ट तयार करायची, म्हणजे एकदम बारीक पेस्ट तयार करायची. पाणी न टाकता आपल्याला याची जेवढी शक्यतो बारीक करता येईल तेवढी पेस्ट तयार करायची. आणि ही पेस्ट तयार झाल्यावर आता तुम्ही बघू शकता ही अशी तयार होते. मग ती आपल्याला ज्यावेळेस आपण पिठामध्ये टाकू तर आपल्याला गाळणीने गाळून टाकायची, म्हणजे त्याच्यात एखाद्या असे मोठे तुकडे राहायला नको असे. आता मसाले घेतलेले आपण पापडांसाठी, तर त्यासाठी मी पोह्यांचे जे आपले चमचे असतात तर 2 चमचे भरून आपण हा सपाट चमचे भरून फुलसोडा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेले, 1 चमचा तीळ घेतलेले आणि 2 सपाट चमचे मीठ घेतलेले. जेवढं फुलसोडा घेतलेला आहे तेवढंच मीठ घेतलेलं आहे. आणि 1 चमचा आपल्याला खुडी मिरची घेतलेली किंवा लाल तिखटही घेऊ शकता तुम्ही. थोडासा रंग घेतलेला आहे लाल कलर, फूड कलर आणि डिंक घेतलेला आहे, डिंकाचं पाणी घेतलेलं आहे थोडंसं 1 चमच्याभर. तर आता हे सगळं साहित्य बघितल्यानंतर आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आपण या ग्लासने मोजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचे हे 2 ग्लास, कोणताही आपला घरात पाण्याचा ग्लास असतो त्या ग्लासने मोजून घ्यायचे. तर 2 ग्लास मी हे पीठ घेतलेले आहे. मग आता मी जाडबुडाचं कोणतंही तुम्ही भांडं घेऊ शकता. मी कढई घेतलेली, कढईमध्ये आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तर तेवढंच आपल्याला याच्यात पाणी मोजून ओतून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. आणि तांदळाचं पीठ कसं करायचं हे शक्यतो जनरली सगळ्यांनाच माहिती आहे की तांदूळ धुवून 3 दिवस भिजत घालायचे, त्याचं पाणी बदलत राहायचं आणि नंतर मग ते सावलीत वाळवून त्याचं आपल्याला पीठ तयार करायचं आहे. आता ही आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. मग त्याच्यात आपण जे मसाले घेतलेले फुलसोडा, तीळ, मीठ हे सगळं टाकून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही हिंगही टाकू शकता, माझ्याकडे हिंग संपलेला होता त्याच्यामुळे मी हिंग काही टाकलेला नाही. आणि खुडी मिरची म्हणजेच आपण जी लाल मिरची असतात वाळलेल्या त्या कुटून घेतलेल्या आहे जाडसर आणि मग ते त्याच्यात टाकलेले आहे आणि कलर टाकून घ्यायचा आहे आणि चांगली उकळी मग नंतर जी आपण टोमॅटोची पेस्ट केलेली ती अशा पद्धतीने गाळणीने गाळून आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची. म्हणजे जे जाडसर तुकडे राहिलेले असतील तर ते गाळणीतून बाहेर निघून जातील. अशा पद्धतीने पूर्ण असं चमच्याने फिरवून फिरवून ती पेस्ट आपल्याला त्याच्यात गाळून घ्यायची आणि चांगली पाण्याला उकळी येऊ द्यायची. आता हे आपलं गाळून झालेले बघू शकता, थोडाफार टोमॅटोचा जो चोथा असतो म्हणजे साली वगैरे असतात तर त्यावरती राहून जातात. मग हे अशाच पद्धतीने मी पूर्ण पेस्ट गाळून घेतलेली, पाण्याला चांगली उकळी आलेली. म्हणजे 2 ग्लास आपलं तांदळाचं पीठ आहे तर ते तुम्ही त्याच्यात ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि नंतर मग एखादं लाटणं किंवा तुमच्याकडे जर घोट्या असेल असा छोटा तर त्याच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि मग हळूहळू जसं शक्य होईल तसंच सांडशीने किंवा पकडने पकडून अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित असं पीठ मिक्स करायचं आहे. खालीवर करून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस बंद करून द्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे बघू शकता तुम्ही. आणि हे पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. तर खालीवर करून थोडंसं जेवढं शक्यतो करता येईल हळूहळू करायचं आहे, काही अजिबात करायची नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात काही गोठवळी वगैरे काही राहत नाही. आता हे पीठ आपल्याला एका मोठ्या परातीत काढून घ्यायचं आहे. आता मी एक मोठी परात घेतलेली, त्याच्यात आपल्याला हे सगळं पीठ असं काढून घेऊ. जेवढं खरडून वगैरे काढता येईल तर त्याच पद्धतीने आपल्याला ते खरडून काढून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा उलटण्याने खरडून मग ते व्यवस्थित असं ते पीठ काढून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी अर्ध्या 10 ते 15 मिनटं तरी आपल्याला हे पीठ थंड होऊ द्यायचं आहे. हाताला सोसवेल एवढं थंड झालं का मग थोडंसं गार पाणी घ्यायचं आहे हातावर आणि हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने एकजीव करून मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी लावायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीला पीठ मळतो अशाच पद्धतीने चांगलं जोर लावून व्यवस्थित असं एकजीव करून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मी कसं पीठ मळते, याच पद्धतीने हे पीठ पूर्ण असं मळून घ्यायचं आहे. चांगला त्याचा एक गोळा तयार करायचा आहे. आता बघू शकता पूर्ण असा आपला या पिठाचा गोळा तयार झालेला आहे. एकदम छान असं हे पीठ एकजीव झालेलं आहे आपलं. मग आता याचे असे आपल्याला उंडे तयार करायचे, असे गोल उंडे तयार करून त्यांना मध्ये असे छिद्र पाडून घ्यायचे. तर सगळ्याच पिठाचे आपल्याला याच पद्धतीने असे उंडे तयार करायचे. आता हे जोपर्यंत मी उंडे बनवते तोपर्यंत मी एका साईडला कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे. तुम्ही पातेलही घेऊ शकता, म्हणजे जाडबुडाचं भांडं घ्या शक्यतो. आणि आता आपल्याला जसं तुम्ही एकटा माणूस जर पापड करणारे असाल तर मग एक एक दोन दोन उंडे असे तुम्ही पाण्यात टाकून उकळू शकता आणि त्या पद्धतीने ते तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते पापड करू शकता. आता हे पाण्याला उकळी आलेली बघू शकता. मग याच्यातच आपल्याला मी 2-3 उंडे आता हे पिठाचे हे गोळे त्याच्यात टाकून घेणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवून कमीत कमी 5 मिनटं आपल्याला हे चांगले 3 ते 4 गोळे टाकल्यानंतर झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची, चांगले उकळू द्यायचे ते. आता 4-5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता एकदम खळखळ उकळलेले आणि ते गोळे पण त्याच्यातले असे फुललेले बघू शकता तुम्ही, त्यांचा आकारही मोठा झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ हे पीठ आपलं एकदम चांगलं शिजून झालेलं आहे.
मग आता हे काढून घेतलेले, मग एक असं भांडं घेऊन ग्लास किंवा पेला घेऊन त्याच्याने आपण हे पीठ असं रगडून घ्यायचं आहे. जेवढा तुमच्याकडे जे आपण ठोकळा असतो त्या ठोकळ्याने रगडलं तरी ते चालतं. तुम्ही कशाने असं मॅश करू शकता अशा पद्धतीने, किंवा वाटी घेऊन वाटीने तुम्ही असं हे पीठ मिक्स करू शकता. तर शक्यतो जेवढं रगडता येईल तुम्हाला तेवढं रगडून घ्यायचं आहे व्यवस्थित असं आणि मिक्स करा, एकजीव करायचं हे पीठ. आणि नंतर मग त्याचे आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहे. आता हे पीठ आपलं बघू शकता तुम्ही चांगलं व्यवस्थित असं मळून झालेलं आहे, कारण हे गरम राहतं मग त्याच्याने हाताने तुम्हाला मळता येणं शक्य नसतं, म्हणून असं काहीतरी भांडं घेऊन मगच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर जेवढं एकजीव करता येईल तुम्हाला तेवढं एकजीव करा, म्हणजे मग तुमचे पापड असे चिरणार नाही आणि व्यवस्थित असे छान असे पापड तयार होतील. आता हे पीठ एका पॉलिथिनमध्ये किंवा प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये किंवा एखादा डब्बा जरी असेल तुमच्याकडे छोटासा स्टीलचा, त्याच्यात घालून झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे ते पीठ आपलं थंड होणार नाही आहे. आता पापड करण्यासाठी मी अशा पद्धतीचे पापडचे मशीन येतं बाजारात, ते घेतलेले आणि हाताला डिंकाचं पाणी लावलेलं आहे आणि त्याच्यावरच आपल्याला हे पीठ चांगलं चोळून एक लाटी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने जेवढं आपल्याला जे साईजचा पापड पाहिजे तेवढी अशा लाटी तयार करून घ्यायची. आणि नंतर प्लास्टिकला पण आपण थोडासा डिंकाचा हात लावायचा आहे किंवा लाटीलाच लावून घ्यायचा आहे, वरून प्लास्टिक ठेवून मग अशा पद्धतीने दाबून आपण हे पापड तयार करू शकतो. तर बघू शकता तुम्ही मस्त असं दोन वेळेस दाबला की दोन्ही साईडने असा पापड आपला हा तयार होतो. थोडासा आकार इकडे तिकडे झाला तर असा बोटाने तुम्ही सरकून घेऊ शकता आणि असा गोल गरगरीत आपला हा पापड तयार होतो. आणि गरम गरमच करायचे म्हणजे तुमचे हे पापड पटापट तयार होतील. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे पापड तयार करून घ्यायचे. तर बघू शकता इतका छान असा रंगही त्याचा एकदम सुरेख आलेला आहे आणि मस्त आपला हा पापड तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे सगळे पापड तयार करून घेणार आहोत. तर पुन्हा मी थोडंसं गोळा घेतलेला आहे पिठाचा, त्याला थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं. डिंकाचं पाणी यासाठी लावायचं आहे कारण वर्षभर आपले हे पापड, वर्ष तर 2 वर्ष आपले हे टिकले पाहिजे हे पापड, कारण तेल लावल्याने काय होतं बऱ्याच वेळेस नंतर पापड जुने होत आले तर त्यांचा वास येतो. तर मग हे आपल्याला डिंक लावल्यामुळे आपल्या पापडांना अजिबात वासही येत नाही आणि आपले पापड एकदम छान आणि वर्षभर टिकतात. आणि डिंक लावल्यामुळे त्याच्यात कॅल्शियमचं प्रमाणही वाढतं आणि असं मस्त आपले हे पापड तयार होतात. तर वर्षभर तुम्ही साठवू शकता, असे मस्त आपले पापड तयार होतात. आणि डिंकामुळे आपल्या पापडांना शायनिंगही छान येते, म्हणजे खूप छान अशी चमक येते. तर अशाच पद्धतीने हे सगळे पापड मी करून घेतलेले आणि हे पंख्याखाली तुम्ही घरात फॅनखाली वाळवू शकता. तर कॉटनच्या कपड्यावर मी हे टाकून दिलेले आणि दिवसभर फॅनखाली असे वाळवून घेणार आहे मी. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी उन्हात कमीत कमी एक दिवस पूर्ण उन्हात मी हे वाळवलेले. आता हे मी फॅनखालीच वाळवलेले एक दिवस आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी उन्हात गच्चीवर ठेवून दिलेले होते आणि त्याच्यानंतर मग कडकडीत उन्हात हे असे पापड वाळून तयार झालेले. तर बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे त्यांना आणि खायला पण असे टेस्टी आपले हे पापड तयार झालेले. तर जवळजवळ ते अर्धा किलो पिठात म्हणजे 2 ग्लास पिठामध्ये आपले हे जवळजवळ 50 पापड तयार झाले. तरी मी हे मोठे मोठे केले, तुम्ही जर छोटे केले तर 100 पापड आरामात तयार होतात. तर मस्त आता तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकता एकदम असा चौपट फुलणारा आपला हा पापड तयार होतो. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता असा चौपट फुलणारा आपला हा पापड तयार झालेला आहे. जर रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि ही टोमॅटो पापडची रेसिपी नक्की ट्राय या उन्हाळ्यात तरी ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.